सातारा जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं मारुल हवेली जिल्हा परिषद मतदारसंघ आणि दोन्ही पंचायत समिती मतदारसंघातल्या कार्यकर्ता मेळाव्याला व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर पदाधिकारी, समोर बसलेले जिल्हा परिषद मतदारसंघातून आलेले सर्व आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा सहकारी, उपस्थित माता भगिनी, सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, सकाळपासून जिल्हा परिषद मतदारसंघातले मेळावे सुरू आहेत आणि अत्यंत चांगला प्रतिसाद या झालेल्या तिन्ही मेळाव्यांमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा या ठिकाणी बघायला मिळाला. एक लक्षात आलं की विकास कामं जी मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आपण केलेली आहेत, त्या विकास कामांवरती निश्चितपणे लोकांचा विश्वास आहे. लोकांना क्षणिक तेवढ्यापुरतं काहीतरी आश्वासन देणारी, भूलतापा लावणारी अशा प्रकारची आश्वासनं देणारी अशी माणसं नको आहेत. तर ठामपणे एकदा शब्द दिला तर तो पूर्णत्वाला नेणार अशा पद्धतीचं नेतृत्व ह्या तालुक्याला हवंय. कितीतरी कामं अशी सांगता येतील, ती कामं सांगण्याची ही वेळ नाही, पण अनेक कामं अशी आपण पूर्ण पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये केली. अनेक वर्ष जी कामं होऊ शकली नव्हती. आता इथं ते सांगणं उचित होणार नाही, पण सकाळी मी तारळ्यामध्ये होतो, तो आणि मागं बसला जाऊन तिकडे कोपऱ्यात. इथं ते सांगण्याची वेळ नाही, पण तारळे भागामध्ये अगदी तारळीचं धरण झाल्यापासून पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी लोकांना देण्यासाठी केवळ आश्वासनं त्या काळामध्ये त्यावेळचे आमदार नंतरचे झालेले मंत्री मान्य विक्रमसिंह पाटणकरांनी दिली. पण जेव्हा मी आमदार झालो तेव्हा त्यांनी सांगितलं की तारळी प्रकल्पाचा मूळ आराखडा करतानाच कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधायचे, त्याच्यामध्ये धरणातलं पाणी नदीमध्ये सोडायचं आणि शेतकऱ्यांनी ते उचलून न्यायचं.
पन्नास मीटर पर्यंत उचलायचा निर्णय त्यावेळी त्यांनी केला. एकही पाच पैकी योजना चालली नाही. अगदी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यावेळी आर आर पाटील, रामराजे वळसे पाटील असे दिग्गज मंत्री आणून त्यांनी ते भूमी भूमी उद्घाटन केलं, लोकांना आश्वासन दिलं, पाणी लोकांना मिळू शकलं नाही. मी आमदार झालो, त्याचा पाठपुरावा केला आणि मंत्री झाल्यानंतर पहिल्या पन्नास मीटरवर तर पाणी यशस्वी त्या योजना चालू केल्याच, पण दुसरा टप्पा पन्नास मीटरवरनं शंभर मीटरवर करायचा निर्णय घेतला आणि साडेतीन हजार एकर क्षेत्र हे शंभर मीटरच्या उंचीवरती पाणी टाकून आपण लोकांना पाणी द्यायचा निर्णय घेतला. हे छोटं उदाहरण का दिलं? आज लोकांना पिढ्यानपिढ्या शेतीला बारमाही पाणी देण्याची सुविधा झाली, पण त्या काळामध्ये आश्वासन सुद्धा लोकांना मिळालं नाही. आज सर्वसामान्य माणसाला अशा पद्धतीची विकासाची कामं करणारं नेतृत्व हवं. या मारुल हवेली, मरळी या दोन्ही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता विकासाच्या कामाबाबतीत, गटाच्या कामाबाबतीत मी काय सांगितलं पाहिजे असं नाही. मला आठवतंय तसं या भागाचं नेतृत्व देसाई गटाकडेच आहे. आबासाहेब अकरा वर्ष झेडपीचे सदस्य होते, मी दहा वर्ष होतो, आमच्या काकी नंतर पाच वर्ष होत्या, बाकी नंतर बरेच मला वाटतं खून हिंदू नाही मस मिसेस ना, तुम्ही जिल्हा परिषदला नव्हता ना? जिल्हा परिषद सर्व झालंय फिरून, म्हणजे हिंदू होते, जे पाटील होते, म्हणजे देसाई गटाकडे कायमच ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या लोकांनी ठाम विश्वासानं देसाई गटाच्या जागा या ठिकाणी निवडून दिलेल्या आहे. पूर्वीच्या परिस्थितीमध्ये म्हणजे आताचं जर समोरचं चित्र बघितलं, लोकांची संख्या, पूर्वी अण्णा आपण तालुक्याचा मेळावा बोलवायचो जिल्हा परिषद निवडणुकीला, एवढी सुद्धा माणसं जमायची नाही त्यावेळी. डीपी तुम्ही आहे ना दोघ जण साक्षीदार, तालुक्याचा बोलवायचो अख्ख्या मतदारसंघातल्या लोकांना. विजयराव सांस्कृतिक भवनला बोलवायचो, ते सांस्कृतिक भवन व्हायच्या आधी आयटीआयच्या वरांड्यात बोलवायचो, बरोबर का? त्या आयटीआयच्या वरांड्यात असं बसायचं, इकडे निम्मी माणसं असायची आणि इकडे निम्मी, म्हणजे पंक्ती आपण वाढायचो का पारायणाच्या, त्या दोन वरांड्यामध्ये माणसं फुल झाला आपला मेळावा तालुक्याचा. चांगलं, चला पुढं. आता परिस्थिती बदलली. म्हणजे आता आपण एका जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता ही संख्या मापली तर सात आठशे लोक असतील. किती? हा, सात आठशे लोक एका जिल्हा परिषद. अशीच परिस्थिती. सकाळी तारळ्याला त्या हॉलमध्ये बसायला जागा नाही, बाहेर माणसं उभी राहिली. मगाशी येराडला मंडप सोडून मनपा एवढी रतुमामा मनपा एवढी माणसं बाहेर उन्हात होती, पुढच्या संपल्या माणसं उभं राहिली. आज लोक विकास कामांच्या प्रवाहामध्ये विकास कामांसाठी आपल्या नेतृत्वाच्या पाठीमागं या ठिकाणी पूर्ण तालुक्यातल्या सगळ्या मतदारसंघात. आता उद्या ढेबेवाडीला आपला कार्यक्रम आहे, प्रवेश एक मोठा उद्या मंदरुळ कोळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सरगूर गावातला एक मोठा प्रवेश उद्याच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी आपण घेणार आहे. या वर्षात आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजे, दोन हजार चोवीस ला ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, पस्तीस हजार मतांनी आपण निवडून आलो. नोव्हेंबर डिसेंबर मध्ये मंत्रिमंडळाचा नागपूरला शपथविधी झाला. एक वर्ष झालं असेल दोन हजार चोवीसच्या निवडणुका होऊन. आणि एक वर्षात चौऱ्याण्णव गावातल्या एक हजार एकशे एकवीस पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी पाटणकर गटातनं देसाई गटात प्रवेश केला. एका वर्षात चौऱ्याण्णव गावातल्या, बाबुराव नांगरे आकडेवारी आपल्याकडे आहे, चौऱ्याण्णव गावातल्या एक हजार एकशे एकवीस कार्यकर्ते आजी माजी पदाधिकारी जे पाटणकर गटाचे होते, एवढ्या मोठ्या संख्येनं लोक ज्यावेळी आपल्याकडे येतात त्यावेळी समोरच्या नेतृत्वाकडनं त्यांची निराशा झालेली आहे. निवडणुकीमध्ये पाटणकर आले, वारेमाप आश्वासनं दिली, सगळ्या बाजूने प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांनी केली. निवडणूक झाल्यानंतर काय सांगावं, एका गावातल्या माणसाने उठून की निवडणूक झाल्यानंतर सत्यजित पाटणकर उभा राहिले होते, त्यांना आम्ही मतं दिली होती, पण पडल्यानंतर आमचे किमान आभार मानायला तरी सत्यजित पाटणकर आमच्या गावामध्ये आले, एकाही गावात गेले नाहीत. याच पद्धतीनं नऊ हजार दोन हजार नऊ ला माझा पराभव झाला. तुम्हाला सगळ्यांना आठवतंय, पराभवाच्या दुसऱ्या दिवशी कारखान्यावर आपण मेळावा घेतला आणि चौ तिसऱ्या दिवशी आपण सांगितलं गावागावामध्ये आपण जाऊ. पराभव मतदाराने आपला केलेला नाही, माझ्या नशिबानं झाला, माझ्या नशिबात नव्हतं, नाही मिळाली आपल्याला आमदारकी, पण आपण पाच वर्ष तयारी करू आणि दोन हजार चौदाची विधानसभा जिंकण्याचा आपण सगळ्यांनी चंग बांधू. पाच वर्ष मी पण बसलो नाही, कार्यकर्ताही बसला नाही, पायाला भिंगरी लावून कार्यकर्ता गावागावामध्ये पोचला, माणसा माणसापर्यंत पोचला आणि आपण बदल करून दाखवला. दोन हजार चौदाला जवळपास पंधरा चौदा पंधरा हजार मतांनी, अठरा हजार मतांनी आपण दोन हजार चौदाला परत या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलो. या मतदारसंघामध्ये दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये परंपरा आपल्याला स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांची, ज्यांना आपण आपलं दैवत मानतो, या तालुक्याचे राजकीय मूळ पुरुष मानतो, की या तालुक्याची ओळख महाराष्ट्राला कुणी करून दिली?
एका डोंगर दऱ्यात वसलेला हा छोटासा तालुका, पण ह्या तालुक्याला महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण करून देण्याचं काम स्वतःच्या कर्तृत्वाने, कामाने स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी केलं. आज त्यांचे वैचारिक वारसदार, त्यांचे विचाराचे वारसदार, त्यांचे राजकीय वारसदार म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण अभिमानानं सांगतो की आम्ही लोकनेते बाळासाहेब देसाईंचे पाईक आहोत, आम्ही लोकनेते साहेबांचे राजकीय वारसदार आहोत, आम्ही त्यांचा विचार घेऊन पुढे चाललेलो आहे. साहेबांनी हाच विचार दिला की सत्तेच्या कुठल्याही पदावर तुम्ही जा, कितीही मोठ्या अधिकार पदावर तुम्ही बसा, पण त्या अधिकार पदावर, त्या सत्तेच्या पदावर ज्या सामान्य माणसाने तुम्हाला बसवलेलं आहे त्या सामान्य माणसासाठी तुमची सत्ता वापरा. मी प्रामाणिक प्रयत्न केला, आमदार म्हणून काम करताना दहा वर्ष प्रयत्न केला की आपल्याला आपल्या आमदारकीची ताकद, आपल्या आमदारकीचा अधिकार, आपल्या आमदारकीची सत्ता ही तालुक्यातल्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसासाठी, लोकांसाठी, गावातल्या वाड्या वस्त्यांच्या विकासासाठी या ठिकाणी आपल्याला राबवायची. दोन हजार एकोणीस ला मी पहिल्यांदा राज्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये झालो. पुन्हा दोन हजार बावीस ला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री झालो आणि पुन्हा दोन हजार चोवीस ला माननीय फडणवीस साहेबांच्या शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा कॅबिनेट मंत्री झालो, राज्य जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. आपण सगळ्यांनी बघितलं, राज्यमंत्री असू दे, मंत्री असू दे, राज्याची जबाबदारी असू दे, पण मतदारसंघातलं लक्ष ठीक आहे, आमदार असताना जेवढा वेळ मला देता येत होता तेवढा वेळ मला जरी नाही देता आला तरी आपण सगळ्यांनी बघितलं, आठवड्यातनं नाही तर किमान पंधरा दिवसात तरी एक जनता दरबार शनिवार रविवारी येऊन मी मतदारसंघामध्ये घेतो. दर शनिवार रविवारी न चुकता, एखादा दुसरा अपवाद सोडला तर दर शनिवार रविवारी मतदारसंघामध्ये येऊन ज्या लोकांनी आपल्याला इथपर्यंत पोहोचवलेले, राज्यामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे, त्या लोकांचे, त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचे, जनतेचे प्रश्न सोडवायची आपली जबाबदारी आहे. या भावनेत या ठिकाणी आपण काम केलं. ठीक आहे, गावागावामध्ये पूर्वीसारखा आमदार असताना मी जायचो उद्घाटनाला, भूमिपूजनाला नाही समजा जाऊ शकत, पण आज आपण गेली सहा महिने झाली एक नवीन संकल्पना राज्यात पहिल्यांदा आपल्या पाटण तालुक्यामध्ये सुरू केली, पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी. राज्यामध्ये कुठेही ही संकल्पना नाही. मी गेल्या महिन्यामध्ये त्या योजनेचा आढावा घेतला. नव्वद गावामध्ये पालकमंत्री कार्यालयाची टीम नव्वद गावामध्ये लोकांचे प्रश्न, अडचणी समजून घेण्यासाठी गेली. साडेचार हजाराच्या आसपास अडचणी, प्रश्न, निवेदन त्या पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी योजनेमधनं आपल्या माझ्या आपल्या कार्यालयाकडे प्राप्त झाली. आणि मी विश्वासानं सांगतो, बासष्ट टक्के त्यापैकी निवेदनांचा निपटारा जागेवरती त्या कार्यालयातल्या त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी शासकीय योजनांच्या माध्यमातून केला. प्रांत अधिकारी, तहसीलदार, बीडीओ सगळ्या अधिकाऱ्यांना मी स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की ज्या दिवशी पालकमंत्री कार्यालय आपल्या दारीचा कार्यक्रम ज्या गावातला ज्या विभागातला संपेल, आठ दिवसात त्याची समरी, कुठल्या विभागातलं तालुकास्तरीय कुठलं काम प्रलंबित आहे ते तुमच्याकडे येईल, त्याच्यावर पुढच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही निर्णय करायचा आहे. आणि केलेला निर्णय ज्यानं अर्ज केलाय, ज्यानं तक्रार सांगितली त्या थेट ग्रामस्थाला लेखी स्वरूपामध्ये प्रांतांनी तहसीलदारांनी या ठिकाणी कळवायचं आहे. हे कधी झालं होतं तालुक्यामध्ये? एकवीस वर्ष आमदार होते ना, पाच वर्ष ते पण मंत्री होते ना, पण का नाही कधी अशा पद्धतीनं लोकांच्या दारामध्ये जाऊन शासन मंत्रीपद का नाही लोकांच्यासाठी तुम्ही वापरलं? मला कोणावरती टीका करायची नाही, पण जे लोक आज कोणाच तरी आधार घेतायत कुठल्या तरी पक्षाच्या माध्यमातून, कुठं तालुक्यामध्ये पहिल्यांदा पाच कोटीनंतर दोन कोटी असं सात कोटी रुपयाचा निधी आणला. मी म्हणलं पाच आणि सात कोटीची कामं अर्ध्या दिवसात आमचे पदाधिकारी जाऊन भूमिपूजन करतात, करता का नाही? तुम्ही म्हणलं वर्षभराचा सात कोटीचा डांगोरा घेऊन सगळ्या तालुक्यात जाताय. माझे पदाधिकारी, मला तर वेळ कमी असतो म्हणून मला जाता येत नाही, पण माझे पदाधिकारी खालचे जाऊन कोट्यावधी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन करतायत. ठीक आहे, मला कोणाची कोणावर टीका करायची नाही, कोणाला दुसण्या द्यायच्या नाही, त्यांचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. शेवटी कसं आहे, राजकारणामध्ये स्वतःच अस्तित्व टिकवणं म्हणा किंवा राजकीय संघर्ष किंवा राजकीय आपलं जीवन या ठिकाणी कोणाच्या तरी आधाराने, कोणाच्या तरी मदतीने, कोणाच्या तरी सहकार्याने पुढे नेण्याचा ज्याचा त्याचा प्रयत्न असतो, त्यांचा प्रयत्न ते करतायत. पण त्यांनी आपण विचलित होण्याची गरज नाही, आपण कुणी तिकडे लक्ष सुद्धा देण्याची गरज नाही. माझी कार्यकर्त्याला हात जोडून विनंती आहे, जरा कुठं सोशल मीडियावर त्यांचं काय आलं की आपलेच लोक त्याची जास्त चर्चा करतात, त्यांच्या लोकांना माहित पण नसतं, पण आपलेच लोक त्याची जास्त चर्चा करतात. आणि अशा पद्धतीनं मी म्हणतो तसल्या गोष्टीकडे शंभर टक्के आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. त्यांना काय करायचं ते करू द्या, आपल्याला काय करायचं, आपण गट कसा वाढवायचा, आपण गट कसा टिकवायचा, मजबूत करायचा, आपल्याकडे चार माणसं कशी नव्यानं प्रवेश करतील याचा प्रयत्न हा प्रत्येक देसाई गटाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
आता निवडणुका आहेत, मी सहज अण्णांना, डीपी जाधवांना आणि जे पाटलाला म्हणलं बाबा काय काय आहे, तर म्हणले ओबीसी महिला जिल्हा परिषदला आहे, ओपन महिला पंचायत समितीला आहे आणि नाटोशीच्या पंचायत समितीमध्ये ओपन पुरुष हा पंचायत समितीला आहे. मग मी विचारलं, म्हणलं बाबा काय इच्छुक कोण कोण आहे काय, जरा थोडंसं द्या म्हणलं मला अंदाज. अण्णा म्हणले तसं काय डळासलं नाही काय, म्हणजे काय म्हणजे कोण काय बोललं नाही. जी ए पाटलाला विचारलं तर जी ए पाटील म्हणला म्हणले तिकडं पंचायत समितीला वरच्या भागात जरा आहे कानपूर, पण म्हणले बाकी इकडं महिलेचं काय नाही, नाही का. म्हणजे असं काय. बरं तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो, तीन मेळावे झाले, तिन्ही मेळाव्यात मी पार्टीची भूमिका सांगितली पक्षाचा गटाचा प्रमुख म्हणून. पहिल्यासारखं नाटोशी पंचायत समिती गणातला मेळावा, कोण इच्छुक आहे बोला, मग कोणीतरी उठायचं शंभूराज देसाईचं नाव घ्यायचं, प्रकाश जाधवने उठायचं माझा शंभूराज देसाईला पाठिंबा आहे म्हणायचं, जे पाटलांनी उठायचं नाही नाही Shambhuraj Desai नको मला अमुक कोणतरी पाहिजे असं म्हणायचं. ही पूर्वीची पद्धत आपली. आता ह्यावेळी तसलं काय होणार नाही. पंचायत समिती मतदारसंघातला मेळावा नाही, जिल्हा परिषदचा मेळावा नाही. दोन दिवसात आम्ही ज्येष्ठ मंडळी विधानसभा मतदारसंघातली बसून सात लोकांची किंवा नऊ लोकांची दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघाची कोर कमिटी तयार करणार आहे. पूर्ण विधानसभा मतदारसंघाची कोर कमिटी करणार आहे. ती कोर कमिटी एक दिवस इथंच बसल किंवा वरच्या हॉलमध्ये बसल आणि एक तास एका जिल्हा परिषद मतदारसंघाला झेडपीच्या इच्छुकांनी एकट्यानंच यायचं, समर्थक बरोबर आणायचे नाहीत, गाड्या भरून बरोबर आणायच्या नाहीत. जो इच्छुक आहे त्याने यायचं, लेखी काय द्यायचं असेल तर लेखी द्यायचं, तोंडी काय सांगायचं असेल तर तोंडी सांगायचं, काय इच्छुक आहे, काय काम केलं, आणि त्याची मुलाखत कोर कमिटी घेईल. कोर कमिटी एकत्र बसल आणि कोणाला कुठं उमेदवारी द्यायची याचा निर्णय त्या सगळ्या मुलाखती झाल्यानंतर होईल. नाहीतर आपल्याकडं गाड्या भरा, माझं नाव घ्यायला चला, नाव घेऊन झालं तिथं सांगून माघारी जाताना मग दहाव्यावर येतो, दहाव्यावर जायचं, पुन्हा दहाव्यावर काय कार्यक्रम झाला की तिथं भांडणं, तिथं वाजावाज्या परत काय असतोच का नाही. त्यामुळे तसलं काही नाही, अगदी शिस्तबद्ध कार्यक्रम. निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदर कोर कमिटी एक दिवस बसल, इच्छुकांच्या मुलाखती घेईल, मुलाखती झाल्या की कोर कमिटी बसल, नावं नक्की करल. ज्याचा अर्ज भरायचा आहे त्याला अर्ज भरायच्या आधी निरोप जाईल, त्यानंच आपण मग त्यावेळी त्याला किती माणसं आणायची ती आणा, अर्ज भरायचा जावा. पण ज्याला निरोप येईल त्यानंच अर्ज भरायचा, ज्याला निरोप येणार नाही मग भरलाय की मग साहेबांनी बोलवून घेतल्यावर काढतो की, हे बरोबर आहे का मी सांगतोय ते मान्य आहे का सगळ्यांना? नाही त्यामुळे जरा शिस्तबद्ध पद्धतीने जाऊया. मग पुन्हा त्यानं भरायचा, मग बोलवा की कारखान्यावर, मग त्याची समजूत घालायची, मग पुन्हा ते म्हणणार राव साहेब ते कुठं गावालाच गेलाय, कुठं त्याचा पाहुणाच आजारी पडलाय, तिकडे दवाखान्यातच गेलाय, ते भेटतच नाही. तसलं काही नाही. ज्याला निरोप येणार आहे त्यांना अर्ज भरायचा. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आता मंत्रिमंडळ झालं अण्णा चोवीसच, नागपूरचं अधिवेशन होतं, आम्ही इकडे होतो आणि आम्हाला मला घरातले म्हणले अहो शपथविधीला काय, अहो म्हणलं निरोपच नाही अजून. अहो म्हणले आपलं नाव असणार की, म्हणलं असणार की तुम्हाला वाटतंय मला वाटतंय, पण जोपर्यंत पक्षाकडनं शिंदे साहेबांकडनं निरोप येत नाही तोपर्यंत म्हणलं कशासाठी तिथं येता, नाव नसलं म्हणजे म्हणलं तोंडात मारल्या कधी येता का परत निघून नागपूरवरनं? वस्तुस्थिती आहे. तरी यशराज जयराज मला म्हणले आम्ही येतोच. या म्हणलं आता तुम्हाला याची हौसच आहे तर या. तुम्हाला खोटं सांगत नाही अण्णा, संध्याकाळपर्यंत आम्ही साहेबांजवळ होतो. एकाही आमदाराला शिंदे साहेब म्हणले नाहीत की तुला उद्या शपथ घ्यायची. आम्ही बसलेलो, इकडचा विषय तिकडचा विषय, पण कुणाला मंत्री करणार आहे काही सांगितलं नाही. आम्ही आलो, मुलं होती, हॉटेलवर राहिलेलो त्यावेळी, बंगले नव्हते ना, मंत्री नसल्यामुळे नागपूरला बंगले नाही मिळाले, हॉटेलमध्ये राहिलेलो, जेवलो, झोपलो. सहा साडेसहा वाजता मला शिंदे साहेबांच्या पीएनचा फोन आला सकाळी. झोपेतच होतो मी. आता म्हणलं आला फोन तर उठायचं नाही तर काय, नेहमीप्रमाणे आपलं रुटीन आहे. म्हणले साहेबांचा निरोप आहे, दहा वाजता भेट घ्यायसाठी बंगल्यावर बोलवले. तर म्हणलं भेट घ्यायला बोलवले का पुढच्या तयारी पण आहे? नाही म्हणले तुम्हाला भेट घ्यायला बोलवल्यानंतर तिथं सांगतील साहेब काय सांगायचं. पुन्हा माझ्या डोक्यात शंका, दोन्ही बाजू असू शकतात म्हटलं, एकतर शपथविधी बी असू शकतो आणि समजा पत्ता कट असला तर समजूत घालायला बी बोलवलं असेल, हे जी समजूत घालूया बोलवून. त्यामुळे धाकधूक आणि वाढली सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत. पट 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 आवरलं आणि नाश्ता करत होतो. रवी यशराज पलीकडनं आले. आबा म्हणले टीव्ही लावा की. म्हणलं नाही टीव्ही लावला, काय कळलं ना. म्हणलं साहेबांचा निरोप आलाय, फक्त जायचंय. अहो बघा आबा म्हणले टीव्हीवर तुमचं नाव यायला लागले की सूत्रांकडनं माहिती की Shambhuraj Desai दहा वाजता उपमुख्यमंत्र्यांनी बोलवलंय आणि त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार. म्हणजे अशा पद्धतीनं मला सुद्धा अण्णा टीव्हीवर कळालं. दहा वाजता गेलो की आम्ही साहेबांकडे. दहा वाजता गेल्यानंतर साहेबांनी सांगितलं बाबा तुमचं शपथविधीची तयारी आहे, तुम्हाला शपथ घ्यायची आहे म्हणून. तशा पद्धतीनं ज्याला कुणाला तिकीट मिळणार आहे त्याला अर्ज भरायच्या दिवशी निरोप येईल की तुझा बाबा अर्ज भरायचा आहे, तुझी ताकद असली पदाधिकारी घेऊन कार्यकर्ते घेऊन तुला जी मतदान करणार आहे ती घेऊन येऊन गव्हाणे सर अर्ज भर. गव्हाणे सर म्हणजे उदाहरण दिलं तुम्ही मला, तुम्हाला अर्ज भरायला सांगितलं.
तेवढंच रेकॉर्डिंग मोबाईल मध्ये काढतील आणि मला साहेब म्हणले ते गव्हाणे सर अर्ज भर. तसं नाही बरं का, तिडी खाली घ्या पायाची असं. त्यामुळे ज्याला जे म्हणतो इच्छुक आहे नावाले, अरे वा, नाही म्हणते, नाही म्हणजे आहे का नाही, नाही म्हणते. काय लेखात काहीतरी सांगता येईल का?
नाव दिलंय ना?
हा, नाव दिले पण हे आत्ताच सगळं कीर्तन ऐकल्यावर माघारी घेतली. विषय चेष्टेचा थोडासा बाजूला ठेवा, पण आपल्याला काही ठिकाणी थोडं शिस्तबद्ध पद्धतीनं काही काही मतदारसंघ तरी आपल्याला असं नेत्याला डोक्याला त्रास कमी होईल. म्हणजे हा असेल, मल्हारपेठ असेल, तारळे असेल, कुंभारगाव असेल, जे मतदारसंघ सुरक्षित आहेत आपले, तिथं तरी किमान आता ती जिथं ठीक आहे तिथं थोडस ऋषिकेश आहे, जास्त इच्छुक आहे, तिथं वेळ देणं, नाराजी न होणं, याच्यामध्ये वेळ खर्च करणं ठीक आहे. बरं, आता तरी आपला जिल्हा आहे. आता तुम्ही फोन ऐकला असेल, महानगरपालिका सांगलीचं तिकीट वाटप चाललंय. आता आमदार सुहास बाबर साहेबांचा तेच फोन होता की बाबा भाजप किती जागा देते, किती देत नाही, काय करायचं. तसं उद्या जिल्हा परिषदेची जर आणखी सांगलीची वगैरे जबाबदारी दिली पक्षानं तर निम्मा वेळ जिल्ह्यात आणि निम्मा वेळ सांगलीमध्ये आपल्याला द्यायला लागेल. त्यामुळे आपल्या घरच्या मतदारसंघामध्ये जास्त आपल्याला कुठं त्रास होणार नाही, सहजगत्या आपली निवडणूक होईल. पार्टीचा गटाचा जो निर्णय असेल तो निर्णय सगळ्यांनी मान्य करावा. आणि मी सुद्धा उमेदवारी देताना लोकांच्यात मिळून मिसळून, म्हणजे मी म्हणजे आमची कोर कमिटी, लोकांच्यात मिळून मिसळून असणारा, लोकांच्या सुखादुःखाला जाणारा, लोकांच्या कामासाठी सरकारी कचेरीत लोकांना घेऊन, ग्रामस्थांना घेऊन त्या गावाचे प्रश्न सोडवायला जाणारा, थोडस नेत्याचं काम हलकं करणारे असे थोडेसे उमेदवार असले पाहिजेत. मी नेहमी आज सकाळपासून तिन्ही ठिकाणी <coughs> मुक्ताबाई माळींचं उदाहरण दिलं. आणि आपण त्या बिचाऱ्या अशिक्षित माऊलीला ओबीसी महिला कॅटेगरीत असताना ह्या मतदारसंघातनं, ओपन मतदारसंघातनं आपण त्यांना पंचायत समितीला निवडून आणलं, आपण त्यांना पंचायत समितीचं सभापती केलं. पण एक अशिक्षित महिला किती चांगलं काम करू शकते याचं उदाहरण जर असेल तर ह्या तालुक्यामध्ये मुक्ताबाई माळीच्या रूपानं आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं.
त्या बिचारीने बबन आप्पाच्या मदतीनं दोघाही नवरा बायकोनी आपल्याला पार्टीने हे पद दिले, काही ना काहीतरी. त्या डोंगर पठारावर काय होतं आपलं, ही मरळीतली मुलं आमच्या जायची एजंट म्हणून. <coughs> काय सांगतो, आज त्या डोंगर पठारावर गावागावात प्रत्येक वाडी वस्तीवरती आपला कार्यकर्ता तयार करण्याचं काम मुक्ताबाई माळीने बबन आप्पांनी त्या काळामध्ये केलं. असं गटाला मदत करणारा त्या पदावर तुम्ही बसल्यानंतर त्याचा पार्टीला पण फायदा झाला पाहिजे, नाही तर पदावर बसल्यानंतर कपडे घालण्यात बदल, वागण्यात बदल, आणि पद कशाला, पाहुण्या रावळ्याच्या लग्नात मतदारसंघातल्या कार्यक्रमात डिग्री लावायला अमुक अमुक जिल्हा परिषद सदस्य, अमुक अमुक पंचायत समिती सदस्य, त्याचा पार्टीला काय फायदा, गटाला काय फायदा? तुझ्यामुळं गटाचं काम, गटाच्या नेत्याचं काम किती हलकं झालं. या सगळ्या गोष्टीची बेरीज वजाबाकीचा विचार करून निवडणुकीपुरतं कोण सक्रिय झाले आणि पाठीमागची पाच वर्ष कोण सक्रिय होतं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कोर कमिटी त्या बाबतीतला निर्णय घेईल. माझी पूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना, आपण उपस्थित असणाऱ्या सर्वांना एवढीच विनंती आहे की जो गटाचा निर्णय होईल, जो पक्ष पार्टीचा निर्णय होईल, तो आपण सगळ्यांनी मान्य करून आतापर्यंतची जी परंपरा आहे या मतदारसंघात तिन्ही जागा जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या दोन्ही जागा देसाई गटाव्यतिरिक्त कुठल्याच निवडून आलेल्या नाहीत, ती आपली परंपरा या सुद्धा निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी कायम ठेवावी. आणि मला विश्वास आहे तुम्ही सगळेजण या भूमिकेशी ठाम राहून आतापर्यंत जेवढ्या मताधिक्यानं आपल्या जागा निवडून आल्या नाहीत त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्यानं या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातल्या तिन्ही जागा आपण निवडून आणाल असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. सर्वजण उपस्थित राहिला, आपले सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाचा संवाद मेळावा, या संवाद मेळाव्याला या राज्याचे तडफदार पर्यटन मंत्री, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री.